तोडफोड चालू आहे, सगळी तोडफोड चालू आहे. पत्रा बी काय तर बघू शकता, अर्धी पत्रा काढलेली दादा, पुरी फजेती झालेली आहे. आमचा मामूस वरती चढलेला आहे, पत्रा काढलेली, तिकडे सगळा खोकारा झालेला आहे इकडे सगळा. ही बघा KDMCचे लोक. तर आता ही ओजरी आलेली आहे, ही ओजरी आहे, ही चिकन बनवायचं आहे सुका, ही लपेटा, ही दाल मुंडी आहे, इकडे डाल भिजत टाकलेली आहे. तुफान रपारा ऑर्डर, रपारा ऑर्डर, रपारा ऑर्डर. 2 तासानंतर आता पेज घेतले. Very dangerous. पण मला सवय नाही ना जास्त कुक करायची. 7:30ला किचनमध्ये घुसलो होतो, ऑर्डर नव्हती, लगे 8 वाजता ऑर्डर चालू झाल्या. तर आत्ता बाहेर निघल्या. किती वाजलो वहिनी?
11:30.
11 म्हणजे 11ला बाहेर आल्या. हवा टाईट झाले. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. Guys, very big matter इधर हो गया है, व्हेरी डिस्गस्टिंग मॅटर. सकाळी उठल्यापासून नुसती आजामत चालू आहे, जाम हात सोडले माझं स्क्रू खोलून खोलून. का तर तुम्हाला दाखवत आहो तिथं आज म्हणजे 10 तारखेला नरेंद्र मोदीजी येणारच. तर काय सांगू तुम्हाला, रस्ता असा धुवायला घेतले जसं यावेळी तेव्हा यांचा घर बी नसेल धावला. KDMCला फक्त जेव्हा नरेंद्र मोदी असं आमदार नाही, जेव्हा असं कोणी मंत्री विंत्री येतील ना तेव्हाच असं दिसतंय ना का करावा बाबा साफसफाई, तेव्हाच नवरी नटवतात, नाही तर 4-5 वर्ष यांना घंटा काही फरक नाही पडत. दाखवता ही बघा, सगळी तोडफोड चालू आहे, सगळी तोडफोड चालू आहे. पत्रा बित्रा आता आमची सगळी खोलायला लागतील. आता या रोडनी मोदीजी जातील मस्तपैकी, तर या रोडला सजवायला घेतील. काय सांगू तुम्हाला, आता थोड्या दिवसांनी इथं धूल पण नाही दिसणार, एक मातीचा कण बी नाही दिसणार. सगळा साफ करत घेतले, सगळा सगळा साफ करीत घेतले. यो अख्खा साफ. आता थोड्या दिवसांनी इथं एक मातीचा कण बी दिसणार नाही तुम्हाला काही. जेव्हा असं कोणी मंत्री बिंत्री असं मोठे येतात ना तेव्हा जो रोड बी सजवला जातो, म्हणजे योच नाही सगळंच. इतर टाईमला काय घेणं पडले, स्मार्ट सिटी, कल्याणची स्मार्ट सिटी खड्डे पडले ना तिकडं, तो ब्रिज आमचे कालने रोड बनले. कसली स्मार्ट सिटी ना कसलं काय. हात दुखलं माझं गावांच्या स्क्रू खोलून, घाम फुटले इकडं सगळा, टी शर्ट भिजले, वाट लागले. Very dangerous. ही बघा आमच्या घराच्या इथल्या लाईन मारल्या अशी फुटपाथची, या अख्खा अख्खा खोलाला घेतले. फार तिकडं तुम्ही आफ्टर बघू शकता, बिफोर तुम्हाला 7-8 दिवसांनी 10 तारखेला बघायला भेटेल, 9 तारखेला. ही झाराबिरा सगळी आहेत ना, ही सगळी धूळ बसले ना, ही सगळी चमकतील. ही धूल बील सगळा साफ होईल, सगळा सगळा साफ करतील. नुसता टँकर घालीत होती, एक दगड सुद्धा नाही दिसणार इथं.
गेल्या टायमाला मोदी आलता ना, मोदी, नरेंद्र मोदी बाबा, इथं तर घंटा काय एक दोन मातीचा कण बी दिसत नव्हता. तसंच या टायमाला पण होणार आहे. दाखवून तुम्हाला हा मग सगळा. चॅनलला कंटिन्यू करा, म्हणजे व्हिडिओला कंटिन्यू करा, रोजच्या व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, रोज बघायला भेटेल तुम्हाला. ओके गायस, तर बघू शकता आमची अर्धी पत्रा कारलेली दादा, पुरी फजेती झालेली आहे. आमचा मामूस वरती चढलेला आहे, पत्रा काढलेली, तिकडे सगळा कोकाटा झालेला आहे इकडे सगळा. ही बघा KDMCची लोका, इकडे साहेब लोक मस्तपैकी थंडा पितान. इकडे हे कामगार थांबल्यान, जरा आराम करतान.
अरे तू सांग ना, मी काम नाही काम करतो ते सांग ना.
मी बी इकडे काम करता, हातोरी बितोरी घेतले सगळी ना. ॲक्च्युली कल्याण डोंबिवलीच्या KDMC वाल्यांना ना याच टायमाला आठवण येते, दुसऱ्या टायमाला काही आठवण येत नाही. असा पण विषय. नरेंद्र मोदीजी येतात ना तेव्हाच सगळी नवरी नटवतात, बाकी टाईमला काय नवरीला काय पाहिजे काय नाही पाहिजे काय नाही. ही स्मार्ट सिटी अशीच आहे. बाकी ठिकाणी खड्डे पडले आणि ते मोदींनी फिरला ना अख्खा कल्याणमध्ये, चांगली वाट लागली यांची. असून दे, चला आपलं आपण काम करूया मस्तपैकी. तर तुम्ही पण तुमचं काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. Okay guys, तर झालेलं आहे आमचं काम. अर्धी पत्रा ठेवला आणि अर्धी पत्रा काढून चालल्या आणि थोडासा जेवल्या मी, जाम भूक लागली होती म्हणा. थोडासा जेवला ना, ब्लॉग अपलोडला लावला होता म्हणून ब्लॉगचा टेक घ्यायला नाही भेटला. तर आम्ही आता चाललो आहे मावशींच्या इथं, बघूया तिकडे व्हिडिओ बनवायला चान्स भेटला तर बनवूया, तरुण वगैरे असेल तर. पण या मंडळीला घेऊन चालल्या, या बैलांना घेऊन चालल्या गोठ्यान बांधायला. हो, तर आम्ही आल्या ना, ही बारीक पोरांसारखी खेळताना, बारीकच आहेत तशी बघायला गेलं तर, पण एवढी काय बारीक नाही ती, याच्या आवरी तर नाही बारीक. गाडी घेतल्या बारीक पोरांची खेळायला.
ती काय कुठे चाललेली तिथं भिंतीवर या.
नको मला. ओ हो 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 हो. ओके, मस्तपैकी आम्ही चहा पितो सर्वजण आणि बघू शकता इकडे पण मी चहा घेतलेला आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये खाणार आता. तुला नाही पाहिजे तर जा दुकानात जा, चाल खारी पाहिजे तर घेऊन ये.
पैसे.
पैसे कशाला पाहिजे? ठेवायला दिला का?
पैसे लागतात.
ठेवायला दिला का?
हो.
उपट घालीन एक. चहा पी मुकाच. तुझी इथं कशाने टाकलाय तो चमचा असा?
काय?
मग तो चमचा बघ.
दे, दे, खाऊन दे ना दादाला.
ओके चला.
बिस्किट बोल मला पाहिजे.
या गाईज, चहा प्यायला या.
गाडी मारी मारी पाहिजे ना बोल.
हा थोडा का.
ओके गाईज, तर घरी आलेलो, चालले आता धाब्यावर. मस्त दाखवला तुम्हाला कसं साफसफाई केली आम्ही. अख्खा तोडून टाकला ना, अख्खा छपरात तोडून टाकला आमचा. ही पत्रा समोरची काढल्या आणि त्या साईडची ठेवल्या आणि आमचा नाही सगळ्यांचा तोडले तसा बघायला गेला तर. मोदी येणार अजून तुम्हाला थोड्या दिवसांनी सगळा साफ केलेला दिसेल. इथं एक धुरीचा कण नाही, दाखवतो तुम्हाला. ओके ओके, तर आलेलो आहे आता धाब्यावर, हॉटेलवर. किचनमध्ये आले आज, म्हणजे किचनमध्ये आल्या म्हणजे रोजच येतात असं काही विषयच नाही आहे. पण आज मला काम करायला लागणार आहे, खूप नाही आहे. विनोद गावाला गेले, त्याच्या लगीन आहे कोणता. चला तर आता ही ओजरी आलेली आहे, ही ओजरी आहे, ह्यो चिकन बनवायचा आहे सुक्का, ह्यो लपेटा, ही डालमुंडी आहे, इकडे डाल भिजत टाकलेली आहे. तर आता कस्टमरची फरमाईश आहे का ओजरीन पण डाल टाकायची आहे. तर चला आता बनवूया आपण आणि दाखवतो तुम्हाला मी. ब्लॉगमध्ये ओजरी दाखवू का नको दाखवू विचार चालल्यान, म्हणजे रेसिपी. बाकी रील काढायला तर दाखवेलच मी. आणि दालमुंडी पण आहे, आज 2 रील होतील. आणि ब्लॉगमध्ये रेसिपी दाखवली तर मग रील नाही भेटणार, रीलमध्ये दाखवली तर मग ब्लॉग नाही भेटणार, असा लफडा होईल. आणि कॅमेरामॅन पण आमच्याकडे कमी आहे, कॅमेरामॅन आहेच नाही, लफडा होईल. जो ब्लॉग आणि रील काढायचा तो तिच्या बहिणा सोडून गेला. बघूया आता काय कसं ॲडजस्ट होतं. ओके तर चला आता डाल ओजरी घालायला घेतले. आज रील तर काय बनवायला भेटणार नाही, मला नाही वाटत आहे छोटूला येईल रील बनवता, तर बघूया आपण ट्राय करू. हा पाणी डाल इसमें, पानी डाल, गरम करने को डाल. क्या नहीं लगा तो खराब हो गया लाइटर क्यों रखा है उधर? बस डाल और दाल उजरी बनवायला घेता बनवता व्हिडिओ. छोटूला सांगतो, ट्रेनिंग देतो छोटूला. चलो छोटू एक काम कर. ओके गाईस, तर आज मस्तपैकी डाल उजरी बनवायला घेतलेली आहे. इकडे डाल 10-15 मिनटं पहिले फुकट टाकलेली आहे. नाही ही ओजरी पण मस्तपैकी धोके घेतलेली आहे मी. आणि तुम्हाला दाखवता डिटेलमध्ये, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला नाही भेटणार कारण की रील बनवायची आहे. डिटेल पूर्ण डिटेलमध्ये बघायची असेल तर रीलला बघायला भेटेल, तिथं तुम्हाला पहिलेच बघायला भेटेल. ब्लॉगमध्ये जावं येईल तेव्हा येईल. लाईक करा, फॉलो करा, लव you. तर काय आता टाकून घेतलेला आहे मी, रीलचा टेक घेतलेला आहे म्हणून दाखवायला नाही भेटला. सगळा माल मटेरियल टाकलेला आहे. चला आता लावू झाकण.
तर काय आता बोंबील रवा फ्राय बनवलेले आहेत मस्तपैकी. आणि याच्या अजून ऑर्डर आहे मला सुरमईचा रवा फ्रायची आणि वाम आलेली एवढी फ्राय करायला. दाल मुंडी अजून आपली तिथं आहे, कोंबडा तिथं आहे. चला अजून कोंबडा देता आता टाकून, या वजरी टाकलेलीच आहे. आणि आता सुरमई देता मस्तपैकी दुसऱ्या तव्यान टाकून. ते काय आज तर फटणार आहे माझी फार न सफेद शर्ट घालून आल्या म्हणजे पुरी वाट लागणार आहे माझी. लव you guys. काय नाही, जेवढं दाखवलं तेवढं दाखवलं. इकडं आमलेट टाकले गाईज, इकडं गावठी टाकले, इकडं बोंबील आणि इकडं प्रॉन्स तवा फ्राय करायला लावल्याने. आणि यो मोबाईल असा गलपाटला होता आणि माझा घाम तुफान, रपारप ऑर्डर, रपारप ऑर्डर, रपारप ऑर्डर. 2 तासानंतर आता पेज घेतले. Very dangerous scene. Like करा, फॉलो करा. घामाघूम झाल्या.
दात लागल.
ओके गाईज, माझ्या शर्टाची हालत बघून तुम्ही समजलंच असेल का माझी हालत काय झाली असेल. आणि आजचा मसाला तर जामच तिखट आहे असा वहिनी मला बोलतं, वहिनी बोलतं, नाकांशा बोलतं, पाणी निघायला लागला. रोज शेंबूड निघतं, आज पाणी निघतं <laughs> ना. आणि याचा इकडं हात तोडले बिचारा, गेलता गोव्याला फिरायला. मम्मीला बोलतो मला गोव्याला ने, गोव्याला ने. गोव्याला नेला तर तिकडे कुठल्या पोरीच्या मागे धावता धावता हात तोडून आला. तर काय बघू शकता तुम्ही माझी हालत एवढी बेकार म्हणजे ना, मी आज डिश शिजून शिजून मीच शिजले अख्खा किचनमध्ये. आज पार घामाघूम झालतो, म्हणून जरासा वहिनीच्या जोरीला येऊन बसल्या आणि रियांशच्या जोरीला येऊन बसल्या, कारण की मला रियांशला बघायला जायचा होता. काय ती लग्न ना काय ना माझ्या लक्षात पण नाही, मला आठवण राहिली तरी निघलो तरी मी विसरता. असा डेंजर मॅटर होतं. माझ्यावर थोडासा ना बुद्धीवर परिणाम झाले माझा ब्रेकअप झाल्यापासून. विषय असा आहे, पण मी सांगू नाही शकत कोणाला. म्हणा घरची म्हणा एड्यान काढतील. ऑलरेडी आहे थोडा थोडा त्या ब्रेकअपमध्ये मी सदम्यात गेलतो. असू दे, पण मला सवय नाही ना जास्त कुक करायची. 7:30ला किचनमध्ये घुसलो होतो, ऑर्डर नव्हती. लगे 8 वाजता ऑर्डर चालू झाल्या, तर आत्ता बाहेर निघल्या. किती वाजलो हो वहिनी?
11:30.
11, म्हणजे 11ला बाहेर आल्या. हवा टाईट झाले. इकडं हाताला वाफा लागून माझा हात जोमलं. आपण नको ते धंदे. देवा देवा. आणि तुम्हाला वाटतं पण्या राज पैसेवाला, अरे गाडीचा हप्ता थकल्या पाच पाच. काय सांगू तुम्हाला, ते हप्तेवाला फोन करतात, गाडी घ्यायला कधी येऊ, उचलायला कधी येऊ. मी बोललो आज बाहेर आहो, असा विषय आहे. चला लाईक करा, फॉलो करा. शर्ट माझा आता गेला फेकाच्या लायकीचा झाले ना.
आल्यान बघा आल्यान.
आता तुला बरा वाटतं ना? थोडा थोडा बरा वाटतं.
अरे तिखट लागतं, काय मला वाटतं.
अरे हाताने बरं, हाताचा बरा वाटतंय का?
<laughs>
हाताचा बरा आहे का?
आता नाही बरं वाटत?
वाटतंय वाटतंय.
हात बरा वाटतं. मग ही ओढणी का घेतली मम्मीची?
मच्छर चावतात बाबा.
मच्छर चावतं, तिखट लागतं. थोडी साखर देऊ का? साखर आहे.
अरे नको बाबा.
मग ज्यूस
खाली
आईस्क्रीम पाहिजे.
देऊ?
साखर, खाली साखर लागा.
खडी साखर.
खडी साखर.
अरे मग साखर ना खडी साखर एकच ना, गोडच लागतात ना दोघी.
आईस्क्रीम पाहिजे साहेब, आईस्क्रीम पाहिजे.
आईस्क्रीम नाही आता आपल्याजवळ, मग तिकडे यायला लागेल मला. चड्डी नाही घातली वाटतं हो. अरे असं काय करू राहिला तू?
दाखव, चड्डी दाखव.
हो माहिती आहे की लाल चड्डी घातली म्हणून.
गोव्याला नाही कपडा आता इकडे वापरायला.
<laughs> गोव्याला गेलता बिचारा, दुसऱ्याच दिवशी परला रिटर्न गाडी ना.
हो.
बीचवर पोरी पाठवायला गेलता ना म्हणून.
गुरुवारी पोचलो. मग गुरुवारी शुक्रवारी बीचवरून चालत येत होतो आम्ही. सकाळी बीचला गेलो, बीचवरून चालत येत होतो 11:30 वाजता.
<laughs> संध्याकाळी. दुपारी.
दुपारी बीचवरून रूमवर येत होतो चालत चालत, तेव्हाच झाला.
आणि घरा का सीधा घरी.
सीधा घरी ना काय सगळा.
आणि इकडे काहीच पनीर मसाला टाकलेला आहे आता. आणि माझा हात तर एवढा वाफ लागून लागून लफडा झाले बघा, लाल लाल पडले भाई, सुजल वाटतं उद्या. असू दे चला, काही वाढणार नाही. आता जरा ऑर्डरी स्लो झाले आणि खाली झाले. माझी तर हवा टाईप, मला एवढी सवय नाही. कधी कधी शायनिंग मारायला फक्त व्हिडिओ बनवायला मी ऑर्डरी मारता आणि कधी कधी जाम झाल्यावर मारता 2-3 ऑर्डरी, 4-5 ऑर्डरी बस. ते पण इन मीन एवढा 2-2 3-3 तास कंटिन्यू ऑर्डरी मारणं म्हणजे ना हवा टाईट, पार हवा टाईट ना छोटू, पक्की बेकार हवा टाईट ना छोटू. असते घरी. छोटू क्या कर रहा है छोटू? <laughs> लय हवा टाईट, लय डेंजर. कन्फ्यूज होतो तुम्ही. एक सुरमई मिनी मस्त एक्स्ट्रा फ्राय करून ठेवले, तिचा एकच पीस खाले, तो खायला सुद्धा टाईम नाही मला बाबा वांद. तर चला आता 5 अंडी घेतली होती, तर तुम्हाला दाखवायला विसरलो मी, म्हणून आता चालू केले दाखवायला, मीन्स आता टेक घेतले. चला काय नाही खाता, व्हेरी डेंजरस, व्हेरी डेंजरस. तर चला एवढी मेहनत करतो तरी पण काय फल माझ्या हाती काय लागे नाही. असो, त्या फलाची चिंता करता करता माझा फल गेला नासून. चला आपलं पनीर झालं आता. लाईक करा, फॉलो करा, Pranay Patil 8888 म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा.